महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आणि भाजप नेते राहुल नार्वेकर भायखळ्याच्या हेरिटेज हॉटेलमध्ये एका छोटेखानी सभेत बोलत होते. या बैठकीला राहुल नार्वेकर यांच्यासोबतच गँगस्टर अरुण गवळीच्या कन्या गीता गवळीही उपस्थित होत्या. सभेत बोलताना राहुल नार्वेकर यांनी अखिल भारतीय सेनेच्या कुटुंबात एक नवीन सदस्य सामील झाला आहे हे गृहीत धरा असं वक्तव्य केलं. तर गीता गवळी यांना उद्देशून माझा पाठिंबा फक्त लोकसभेपुरता मर्यादित नाहीये, तर माझ्या या बहिणीला मुंबईची महापौर होईपर्यंत साथ राहील असं नार्वेकर म्हणाल्याचा व्हिडिओ माध्यमांमध्ये जोरदार व्हायरल झाला. काही दिवसांआधी अरुण गवळीची जेलमधून कायमची सुटका होणार असे आदेश नागपूर खंडपीठानं दिले आहेत. या आदेशांना तुरुंगवासाबद्दलचे नियम आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशांचा संदर्भ आहे. पण गवळीच्या राजकीय प्रभावाची निवडणुकीत मदत व्हावी म्हणून महायुती निवडणुकीच्या तोंडावर गवळीची सुटका करत आहे का अशा टीका आणि आरोपही झाले. त्यानंतर आता राहुल नार्वेकर यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा अरुण गवळीची राजकीय ताकद किती हा विषय चर्चेत आलाय. ही ताकद समजून घेताना पाहावे लागतात अरुण गवळीच्या राजकीय ताकदीचे 3 किस्से, ज्यामुळं मुंबई हादरली होती आणि शिवसेनाही. हे 3 किस्से कुठले पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पहिला किस्सा, थेट दुसरी सेना काढून शिवसेनेला पहिल्यांदा आव्हान दिलं त्या अरुण गवळीनं. खरं तर अरुण गवळी आणि शिवसेनेचे संबंध चांगले असल्याची चर्चा तेव्हा सगळ्या महाराष्ट्रात होती, ज्याला कारण होतं तुमचा दाऊद तर आमचा गवळी हे बाळासाहेबांचं वक्तव्य. मुंबईत 93च्या स्फोटानंतर बदललेल्या परिस्थितीत बाळासाहेबांचं दादरच्या सभेतलं हे वक्तव्य प्रचंड गाजलं होतं. त्यात शिवसेनेनं आयोजित केलेल्या महाआरत्यांना गवळीची उपस्थिती आणि पाठिंबा हे सुद्धा लोकांनी पाहिलं होतं. मग 1995 मध्ये राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं आणि फासे फिरले. गवळी तेव्हा संभाजीनगरच्या जेलमध्ये होता. त्याला अपेक्षा होती ती सुटकेची, पण झालं उलट. गवळीला टीप मिळाली की त्याची रवानगी अमरावतीच्या जेलमध्ये करण्यात येणार आहे, तेही बाळासाहेब ठाकरेंचे मानसपुत्र जयंत जाधव यांच्या आदेशावरून. गवळी आणि सेनेचे संबंध फाटायला सुरुवात झाली ती या घटनेनंतरच. एप्रिल 1996 मध्ये जयंत जाधव यांची हत्या झाली. या हत्येचे आरोप गवळीवर झाले. पुढे तो यातून निर्दोष सुटला, पण या संघर्षानं टोक गाठल्याचा अंदाज सगळ्यांनाच लागला. एका बाजूला गवळी गँगमधल्या गुन्हेगारांचे एन्काउंटर होत होते आणि दुसऱ्या बाजूला अमरावती जेलमध्ये जावं लागल्यानं गवळीच्या हालचालींना ब्रेक लागला होता. जाधव यांच्या हत्येमुळं हा संघर्ष उफाळणार असंच बोललं जाऊ लागलं आणि झालंय तसंच. संघर्ष उफाळला, पण राजकीय पार्श्वभूमीवर. 1996च्या सुरुवातीला शिवसेनेची कामगार संघटना असलेल्या कामगार सेनेतून जितेंद्र दाभोळकर हा पदाधिकारी सेना नेत्यांसोबतच्या मतभेदामुळे बाहेर पडला. हे मतभेद इतके टोकाचे होते की दाभोळकरनं थेट गवळीशी संपर्क साधला. गवळीनं जितेंद्र दाभोळकरला ताकद दिली आणि एक नवा पक्ष स्थापन केला, अखिल भारतीय सेना. लालबागमध्ये पक्षाचं कार्यालय सुरू झालं आणि तुरुंगातून बाहेर आल्यावर अरुण गवळी आभासेचा अध्यक्ष झाला.
दाभोळकरकडे पक्षाचं सचिवपद देण्यात आलं. आशा गवळी महिला विभागाच्या प्रमुख बनल्या आणि पक्षाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली भारत म्हात्रे यांची. भारत म्हात्रे हे सुद्धा पूर्वाश्रमीचे शिवसैनिक, भुजबळांचे विश्वासू. गवळी आपल्या पक्षात फक्त सेनेच्या नेत्यांना स्थान देऊन थांबला नाही, त्याने शिवसेनेला खरं आव्हान दिलं ते त्यांच्यासारखीच कार्यपद्धती वापरून. त्यानं मुंबईत ठिकठिकाणी अखिल भारतीय सेनेच्या शाखा उभारल्या. असं सांगण्यात येतं की काही काही ठिकाणी शिवसेनेच्या शाखांचे बोर्ड काढून अखिल भारतीय सेनेचे बोर्ड लागले. वर्षभरात 3.5 लाखांपेक्षा जास्त लोक गवळीच्या अभासेचे सदस्य झाले. शिवसेनेत आणि अगदी काँग्रेसमध्येही नाराज असलेल्या कार्यकर्त्यांना हेरून त्यांना ऑफिस, गाडी, ठराविक रक्कम देऊन गवळीनं अभासेची ताकद वाढवली असं सांगण्यात येतं. त्यानंतर आल्या 1996च्या मुंबई महानगरपालिका निवडणुका. अभासेनं सगळ्याच्या सगळ्या जागांवर आपले उमेदवार उभे केले. जोर इतका होता की मुख्यमंत्री मनोहर जोशींच्या मतदारसंघात अभासेचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला. गवळीनं थेट शिवसेनेच्या वोट बँकेला हादरा दिला होता, तेही शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात. गवळीची राजकीय ताकद सांगणारा दुसरा किस्सा म्हणजे मुंबईत निघालेला मोर्चा. महानगरपालिका निवडणुका झाल्यानंतर गोष्टी झपाट्यानं बदलत गेल्या. गवळीला अटक झाली. त्याच्या सुटकेसाठी शिवसेनेच्या मोहन रावले यांनी आगरीपाडा पोलीस स्टेशन बाहेर उपोषणही केलं. पुढं उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे गवळीची सुटका झाली आणि त्यानं शिवसेनेविरोधात थेट आघाडी उघडली. शाखांच्या उद्घाटनाचा धडाका गवळीनं लावलाच, पण त्यापेक्षा मोठी गोष्ट होती मोर्चा. 18 जुलै 1997ला अखिल भारतीय सेनेनं मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र सरकार यांच्या निषेधार्थ एका मोर्चाचं आयोजन केलं. त्याला गवळीच्या अटकेबद्दल सरकार विरोधात असलेला रोष हे कारण होतंच, पण घाटकोपरच्या रमाबाई नगरात झालेली दंगल आणि पोलिसांचा गोळीबार हे कारणही गवळीनं उचलून धरलं. मोर्चाच्या दिवशी फक्त मुंबईतूनच नाही तर राज्याच्या इतर भागातूनही हजारो लोक मुंबईत दाखल झाले. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर लोकांचे जथ्थेच्या जथ्थे येऊ लागले. आझाद मैदानाकडे हा मोर्चा जाऊ लागला. लोकांच्या हातात अरुण गवळीचे फोटो होते. सरकारच्या पोलिसांच्या विरोधात भाष्य करणारे बॅनर्स होते. या लोकांची अधिकृत संख्या होती 75,000, तर पत्रकार आणि पोलिसांनी खाजगीत हा आकडा 1.5 लाखाच्या जवळपास असल्याचं सांगितलं. महाराष्ट्रात शिवसेनेची सत्ता असताना शिवसेनेच्या विरोधात मोर्चा काढण्याचं आणि त्याला लाखभर लोकांची गर्दी जमवण्याचं काम कुणी केलं तर अरुण गवळीनं. सरकारला या मोर्चाला फारशी गर्दी जमणार नाही असं वाटलेलं, पण त्यांचा अंदाज साफ चुकीचा ठरवत गवळीनं आपल्याला किती जनाधार आहे हे दाखवून दिलं. त्याच्या मोर्चात नाराज असलेले शिवसैनिक सामील झाल्याच्या बातम्या मुंबईत पुढचे काही दिवस प्रचंड चर्चेत राहिल्या. विशेष म्हणजे तुरुंगाच्या बाहेर असूनही अरुण गवळी या मोर्चाला उपस्थित नव्हता. दाभोळकर आणि आशा गवळी या दोघांनी मोर्चाचं नेतृत्व केलं आणि प्रचंड गर्दी जमवली. शिवसेना सोडून कुठल्या तरी पक्षाला मुंबईत थांबवणं जमलेलं, तेही शिवसेनेच्या विरोधात.
गवळीची राजकीय ताकद सांगणारा तिसरा किस्सा, निवडणुकीच्या रिंगणात अरुण गवळीनं उतरणं. मुंबईचं अंडरवर्ल्ड गाजवणाऱ्यांनी राजकारणात उतरणं याची पहिली झलक दिसलेली हाजी मस्तानमुळं. मस्ताननेही स्वतःचा पक्ष काढला होता, पण मुख्य पक्षांच्या दबाव आणि ताकदीपुढं मस्तान तग धरू शकला नाही. गवळी मात्र याला अपवाद ठरला. त्यानं अखिल भारतीय सेनेला कार्यालय, शाखा, कार्यकर्ते अशी सगळी सिस्टीम लावली आणि मुंबई महानगरपालिका निवडणुका आणि आझाद मैदानावरचा मोर्चा यातून जनाधार दाखवला आणि मग थेट आव्हान दिलं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत स्वतः उतरून. 2004च्या लोकसभेत अरुण गवळीनं दक्षिण मध्य मुंबईतून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली. तेव्हा इथून शिवसेनेचे मोहन रावले रिंगणात होते. याच मोहन रावलेंनी गवळीला तुरुंगातून सोडवण्यासाठी उपोषण केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसनं सचिन अहिर यांना उमेदवारी दिली होती. अहिर हे अरुण गवळीचे भाचे, पण तरीही गवळी रिंगणात उतरला. निकाल लागला तेव्हा मोहन रावले जिंकले, अहिर दुसऱ्या क्रमांकावर राहिले. पण फरक होता फक्त 22,000चा. सेनेचं बालेकिल्ल्यात लीड कमी झालं होतं, कारण अरुण गवळीनं 92,210 मतं मिळवली होती. गवळीनं सहाही विधानसभा मतदारसंघातून 10,000पेक्षा जास्त मतं घेतली होती. तर चिंचपोकळी विधानसभेतून रावले आणि अहिर यांच्यापेक्षा जास्त एकूण 23,236 मतं मिळवली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अरुण गवळीनं तत्कालीन चिंचपोकळी मतदारसंघातून काँग्रेसचे विद्यमान आमदार मधु चव्हाण यांचा पराभव करून विधानसभेची निवडणूक जिंकली. अरुण गवळीनं 62,000च्या जवळपास मतं घेतली. त्याचं लीड होतं 11,000चं. अरुण गवळी आमदार झाला. अखिल भारतीय सेनेनं शिवसेनेला दणका दिला. खरं तर जितेंद्र दाभोळकर यांची हत्या, गवळीला झालेली अटक यामुळे अखिल भारतीय सेनेचा जोर ओसरत गेला. त्यानंतर गवळीची मुलगी गीता गवळी नगरसेविका म्हणून निवडून आल्या. आमदारकीला उभ्या राहिल्या, पण त्यावेळी जिंकल्या नाहीत. पण या सगळ्यातही अरुण गवळीचं किंवा अखिल भारतीय सेनेचं राजकीय महत्त्व शाबूत राहिलं. लालबाग, परळ, भायखळा, करी रोड, दगडीचाळ, सात रस्ता, माझगाव, आगरीपाडा, नागपाडा, चिंचपोकळी या भागात आजही गवळीचं वजन असल्याचं सांगण्यात येतं. म्हणूनच गवळी कुटुंब आजही मुंबईच्या राजकारणात गेम चेंजर ठरू शकतं. 1996-97ला असलेली ताकद आता नसली तरी गवळीनं शिवसेनेला थेट आव्हान देऊन दाखवलेल्या राजकीय ताकदीचं अस्तित्व मात्र कुणीही नाकारू शकत नाही. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.